गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुः साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः.
मुळे आज आपण प्रत्येक जण असंख्य दुःखाने, संकटाने मानसिक अशांतता अनुभवतो. घरात व घराबाहेरील सार्वजनिक तसेच सामुदायिक जीवनात प्रत्येकाला काही ना काही समस्येने घेरलेले आहे आणि सर्वजण या गोष्टींमुळे त्रस्त आहेत. अशा असंख्य गोष्टींच्या त्रासातून मुक्त होण्यासाठी अध्यात्मशास्त्र व श्री दत्त संप्रदायामध्ये यावर एक प्रभावी आध्यात्मिक उपासना सांगितली गेली आहे आणि ते म्हणजे श्री गुरुचरित्र पारायण. वेदाप्रमाणे मान्यता असणाऱ्या श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण केल्याने काय दिव्य फायदे होतात, गुरुचरित्र पारायण कसे करावे, का करावे, गुरुचरित्र पारायणाच्या वेळी कोणते नियम पाळावेत, कोणता आहार घ्यावा, पूजेची मांडणी कशी करावी, साहित्य, तसेच गुरुचरित्र पारायण करणे शक्य नसल्यास श्री दत्त गुरूंची कोणती सेवा करावी, या सगळ्याची माहिती आज आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. एखाद्या धार्मिक किंवा प्रासादिक ग्रंथाचे ठराविक मुदतीत विशिष्ट पद्धतीने अत्यंत श्रद्धापूर्वक वाचन करणे यालाच पारायण असे म्हणतात. पारायण नेहमी निष्काम असावे. परमेश्वराची उपासना नेहमी निष्काम भावनेने करावी, कारण भोग संपवण्यासाठी, कमी करण्यासाठी पारायण करू नये. भोग हे भोगूनच संपवावे लागतात. पारायणामुळे भोग संपवण्याची ऊर्जा मिळते, म्हणून साधकाने निष्काम मनाने पारायण करावे. मित्रांनो, श्री गुरुचरित्र हा एक अतिशय प्रासादिक असा मराठी भाषेतील ग्रंथ आहे. अनेक प्रकारची संकटे तसेच प्रापंचिक अडचणी दूर व्हाव्यात म्हणून पुष्कळ श्री गुरुदेव दत्त भक्त या ग्रंथाची पारायणे करत असतात. पारायण करणाऱ्यांची श्री गुरुचरित्रावरील अढळ श्रद्धा, भक्ती आणि विश्वास त्यांच्यावरील सर्व संकटांचा नाश करून त्यांना सर्व प्रकारचे प्रापंचिक सुख तर देतेच, पण त्यांची आध्यात्मिक प्रगतीसुद्धा होतेच. श्री सरस्वती गंगाधर स्वामींनी हे पुस्तक लिहिले आहे. या पुस्तकात स्वामी नरसिंह सरस्वती यांचे चरित्र, त्यांचे तत्वज्ञान आणि त्यांच्याबद्दलच्या पौराणिक कथा आहेत. हिंदू लोकांमध्ये गुरुचरित्र हा फार पवित्र ग्रंथ मानला जातो. सर्व दत्तभक्त या ग्रंथाचे मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेच्या आठ दिवस आधी पारायण करतात आणि पौर्णिमेच्या दिवशी उद्यापन करतात. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा दत्त जयंती मानली जाते आणि त्याच दिवशी गुरुचरित्र पारायणाचे उद्यापन केले जाते. या ग्रंथाला दत्त संप्रदायातील लोक पवित्र वेद समजतात, म्हणून या ग्रंथाचे पारायण कठोर नियमाने करावे.
याचे नियम या ग्रंथातच दिलेले आहेत. हा ग्रंथ सात दिवसांच्या सप्ताहातच किंवा तीन दिवसातच पूर्ण करावा असा नियम आहे. गुरुचरित्रात एकूण बावन्न अध्याय आहेत. शेवटचा अध्याय अवतरणिका म्हणजे पहिल्या एक्कावन्न अध्यायांचे सार त्या अध्यायामध्ये सांगितले आहे. शुभ दिवशी शुभ वेळी पारायण सुरू करावे. दत्त जयंतीच्या आधी दत्त जन्मापर्यंत पारायणासाठी दिवसशुद्धी बघण्याची आवश्यकता नसते. पारायणासाठी लागणारे साहित्य: गुलाबाची फुले, हार, तुळशी, सुगंधी उदबत्ती, धूप, कलश, विड्याची पाने, नैवेद्यासाठी पेढे, अष्टगंध, हिना, अत्तर, रांगोळी, तीन पाट आणि नारळ. नेहमी पारायणाची पूर्वतयारी करावी. पारायणाला शुचिर्भूत शरीराने व मनाने बसावे. आंघोळ करून संध्यादी व देवांची पूजा करावी. संकल्पाचा उच्चार केल्याशिवाय पारायण करू नये. अगदी निष्काम पारायण असले तरी श्री दत्तात्रेय देवता प्रीत्यर्थ किंवा श्री दत्तात्रेय देवता कृपाशीर्वाद प्राप्त्यर्थ एवढा तरी संकल्प उच्चारावा. नंतर कुलदैवत, गुरु, माता पिता यांचे स्मरण करावे. नंतर कुलदैवत, गुरु, माता पिता यांचे स्मरण करावे आणि त्यांचे आशीर्वाद घ्यावे. वाचन करण्यापूर्वी भस्म लावावे. पारायणाला बसण्याची जागा स्वच्छ करून रांगोळी घालून तीन पाट अगर आसने मांडावीत. दोन आसने समोरासमोर मांडावीत व एक आसन बाजूस मांडावे. पारायण काळात साक्षात दत्तगुरू फेरी मारतात अशी दत्त भक्तांची श्रद्धा आहे. यासाठी पाटावर कोरे वस्त्र हंतरून ठेवावे. वाचणाऱ्याचे तोंड पूर्वेस किंवा उत्तरेस असावे. आपल्या समोर चौरंगावर श्री गुरुदेव दत्तांची तसबीर ठेवावी. दत्तमूर्ती नसल्यास पाटावर संपूर्ण अक्षता ठेवून त्यावर सुपारी ठेवावी आणि तिथे महाराजांचे आवाहन करावे. त्यांची पूजा करून हार घालून समोर गुरुचरित्राची पोथी घेऊन पोथीचीही पूजा करावी. कलश स्थापना व त्याचे पूजन करावे. तुपाचे निरांजन सतत समोर तेवत असावे. सप्ताह सुरुवातीपासून संपेपर्यंत तुपाचा दिवा असावा. सातही दिवस वाचनाची जागा एकच असावी. पारायण कशासाठी करत आहोत त्याचा उच्चार करून संकल्प सोडावा व वाचनाला सुरुवात करावी. वाचन मोठ्यानेच करावे. मनामध्ये वाचन करू नये. पारायण चालू असताना फोन, मोबाईल बंद ठेवावा. कुठच्याही प्रकारचे बोलणे पारायण चालू असताना करू नये.
वाचन सुरू असताना एकाग्रता अतिशय महत्त्वाची आहे. वाचनात एकाग्रतेने मनाने एकरूप व्हावे. काही विशिष्ट परिस्थितीत एकेका अध्यायाचे पारायण करण्याचीही प्रथा आहे. सात दिवसांमध्ये म्हणजेच सप्ताह पारायण करण्याच्या वेळी पहिल्या दिवशी अध्याय एक ते नऊ, दुसऱ्या दिवशी अध्याय दहा ते एकवीस, तिसऱ्या दिवशी अध्याय बावीस ते एकोणतीस, चौथ्या दिवशी अध्याय तीस ते पस्तीस, पाचव्या दिवशी अध्याय छत्तीस ते अडतीस, सहाव्या दिवशी अध्याय एकोणचाळीस ते त्रेचाळीस, सातव्या दिवशी अध्याय चव्वेचाळीस ते त्रेपन्न. श्री गुरुचरित्र वाचण्यापूर्वी आदल्या दिवशी एक गाय व चार कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालावा. वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा व श्री गणपती अथर्व शीर्ष वाचून पोथी वाचण्यास सुरुवात करावी. श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे तीन ते सायंकाळी चार दरम्यान करावे. दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळेस पारायण वाचन बंद ठेवावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत दुसऱ्यांच्या घरचे अन्न घेऊ नये. आपली आई, पत्नी, बहीण यांच्या हातचे अन्न खाण्यास हरकत नाही. उपवास करू नये. दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळ एक धान्य फराळ करावा. काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यास हरकत नाही. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये. स्वतःच्या हाताने दाढी करू नये. तसेच या काळात चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पल जोड वापरावे. तसेच श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत सुतक असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीस जाऊ नये. सप्ताह कालावधीत श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. श्री गुरुचरित्र सप्ताह हा सात दिवसाचे एक पारायण पद्धतीने करावयाचा असतो. या सात दिवसाच्या सप्ताहाची आठव्या दिवशी सांगता करावी. सांगतेच्या दिवशी सकाळी साडेदहा वाजता श्री दत्त महाराज, श्री कुलदेवता, श्री स्वामी समर्थ महाराज व एक श्री गुरुचरित्र ग्रंथाकरिता नैवेद्य मांडावा. ग्रंथाचा नैवेद्य गाईला खाऊ घालावा किंवा स्वतः घ्यावा व मगच आपण भोजन करावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्या नित्यसेवेत खंड पडू देऊ नये. श्री गुरुचरित्राच्या निष्ठापूर्वक पारायण केल्याने अनुभूतीपूर्वक साक्षात्कार होतोच, हे या ग्रंथाचे वैशिष्ट्य आहे. दुःखितांना, वेगवेगळ्या प्रकारच्या शापितांना, असाध्य आजार झालेल्यांना, पितृदोष असणाऱ्यांना श्री गुरुचरित्र एकमेव असे साधन आहे जे शुभ फलप्राप्ती देते असे सांगण्यात येते. रात्री देवाच्या सन्निधच चटईवर अथवा पांढऱ्या धाबळीवर झोपावे.
झोपताना डाव्या कुशीवर झोपावे, म्हणजे संकल्पपूर्तीच्या दृष्टीने संदेश ऐकू येतात असा श्रद्धेने अनुष्ठान करणाऱ्यांचा अनुभव आहे. सप्ताह पूर्ण झाल्यानंतर सातव्या दिवशी, शक्य तर आठव्या दिवशी सुपारीतून श्री दत्तात्रेयांचे विसर्जन करावे आणि नैवेद्य आरत्या करून भोजनास सवाष्ण ब्राह्मण सांगून सांगता करावी. महानैवेद्यात शक्यतो घेवड्याची भाजी असावी. विशिष्ट संकल्पांच्या पूर्तीसाठी श्री गुरुचरित्र सप्ताह वाचनाचे अनुष्ठान निश्चितच फलदायी ठरते. रोजचे वाचन झाल्यावर पोथी बंद करू नये, ती उघडीच ठेवावी. आसनावरून उठण्यापूर्वी तिला हळद कुंकू व फूल वाहून नमस्कार करावा. एकदा संकल्प सोडून पारायणाला प्रारंभ केल्यानंतर ते पूर्ण करणेच आवश्यक असते, परंतु मध्येच सोयर किंवा सुतक आल्यास व्यत्यय येतो. अशावेळी परिचिताने यांचे अपूर्ण राहिलेले वाचन मी पूर्ण करतो असा संकल्प सोडून आपल्या घरातील उर्वरित वाचन पूर्ण करावे. तसेच सोयर किंवा सुतक संपल्यानंतर घरात गोमूत्र शिंपडून शुद्धी करावी. त्या दिवशी अवतरणिका वाचावी व दत्तमूर्ती किंवा दत्तपादुकांवर अभिषेक करावा. स्त्रियांनी देखील आपला मासिक धर्म पार पाडून शुचिर्भूत होऊन श्री दत्त चरित्राचे पारायण करावे. शक्यतो निष्काम मनाने या ग्रंथाचे पालन करावे. इप्सित फळ आपोआप मिळतेच. कायिक, वाचिक, मानसिक ब्रह्मचर्य निक्षून पाळावे. मित्रांनो, ही होती गुरुचरित्र पारायणाची संपूर्ण माहिती. आल्या जन्मी आपण एकदा तरी श्री गुरुचरित्र पारायण वाचून कृतकृत्य व्हावे आणि या आध्यात्मिक उपासनेचा डोळसपणाने आनंद घ्यावा. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्र